9 ते 12 फेब्रुवारी 2024 दरम्यान कोल्हापुरातील महासैनिक दरबार हॉल आणि लॉनमध्ये सुरू होत आहे दालन 2024.
100 पेक्षा अधिक डेव्हलपर्स, 220 पेक्षा अधिक वास्तू प्रकल्प आणि 2000 पेक्षा अधिक घरे, फ्लॅट, बंगलो इथे आपली वाट पाहत आहेत.
Commercial property, residential project, plot, interior design, home decor, finance यासह वास्तुविषयक सर्व काही दालन 2024 मध्ये.
9 ते 12 फेब्रुवारी दरम्यान दालनला भेट द्या. वास्तुविषयक हवी ती माहिती घेऊन प्रॉपर्टीचे मालक बना.
यांच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जी बैठक बोलावली आहे त्या बैठकीचे अध्यक्ष आपल्या जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नूतन अध्यक्ष बाबासाहेब पाटील, माजी आमदार के.पी. पाटील साहेब, प्रदेश उपाध्यक्ष श्री देवाई पाटील साहेब, शहर राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदिल फरास, महिला राष्ट्रवादीचे अध्यक्ष शीतलताई फराकटे, युवक राष्ट्रवादीचे जिल्ह्याचे अध्यक्ष नितीन दिंडे, शहराचे महेंद्र चव्हाण, बँकेचे संचालक भैयासाहेब माने, रणवीर गायकवाड, सुधीर देसाई, सरचिटणीस श्री अनिल साळुके, सर्व सेलचे प्रमुख रेखाताई आवळे शहराचे अध्यक्षा, विठ्ठलराव चोपडे इचलकरंजीचे अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व प्रमुख नेते मंडळी, तालुक्याचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, बंधू भगिनी आणि मित्रांनो, मी आपला सर्वांचा मनपूर्वक आभारी आहे की कालच आपल्या जिल्ह्याची कार्यकर्त्यांची बैठक घ्यावी असं ठरलं आणि 12 तासाच्या नोटिशीनंतर सुद्धा आपण मोठ्या संख्येने इथे उपस्थित झालात, याबद्दल मनपूर्वक मी आपले सर्वांचे आभार मानतो. या बैठकीमध्ये ज्याचा उल्लेख बाबासाहेबांनी आदिलनी केला, 3-4 विषय होते. एक विषय होता, आपल्याला माहिती आहे की परवाच मुंबईच्या षण्मुखानंद हॉलमध्ये महिलांचा मेळावा झाला आणि मला वाटतं आपल्या जिल्ह्यातील 300-400 महिला आपल्या त्या मुंबईच्या षण्मुखानंद हॉलमध्ये गेलेल्या होत्या. आता लोकसभेच्या आचारसंहितेपूर्वी 2 मेळावे घ्यायचं निश्चित झालेलं आहे, त्याच्या तारखाही ठरलेल्या आहेत. एक युवक राष्ट्रवादीचा मेळावा हा बालेवाडीला 11 वाजता गेले, सकाळी 11 वाजता पुण्याच्या बालेवाडीला आणि 18 तारखेला म्हणजे 19 तारखेला शिवजयंती आहे, त्याच्या पूर्वसंध्येला 18 तारखेला नवी मुंबईला सिडकोचं एक एक्झिबिशन हॉल आहे, त्या ठिकाणी अल्पसंख्याकाचा मेळावा, हे दोन मेळावे आता निश्चित झालेले आहेत. त्याची तयारी करणं, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही 19 तारखेला येते आणि एक वर्ष एक अतिशय ऐतिहासिक वर्ष आहे. लोकसभा विधानसभेच्या तर निवडणुका येणारच आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकला 350 वर्षे पूर्ण होत आहेत आणि शाहू महाराजांच्या राज्याभिषेकाला 150 वर्षे पूर्ण होत आहेत. आणि या निमित्ताने एक सप्ताह उत्सव शिवजन्माचा, स्वराज्य कार्याचा आणि त्यानंतर जिजाऊच्या जुबाचे राज्य रयतेचे अशा पद्धतीचा एक उत्सव साजरा करण्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ठरवलेलं आहे. त्या सर्वांच्या पहिल्यांदा मी राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांचा आणि चिन्ह झेंडा वगैरे सगळं अजित पवार गटाला दिलं आणि हा लोकशाहीचा विजय आहे. निवडणूक आयोगानं लोकशाहीकडं फार मोठ्या आत्मीयतेनं बघितलं, कारण जिल्ह्याचे अध्यक्ष बहुसंख्य अजितदादाकडे होते, सदस्य संख्या ही अजितदादाकडे होती, आमदारांची संख्या जवळजवळ 42-43 अजितदादाकडे होती आणि शेवटी संघटना आणि लोकप्रतिनिधी याच्या मेरिटवर हा निकाल दिला. आणि दादांनी काल जाहीर केले, मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की आपण जुन्या राष्ट्रवादीकडे निधीची मागणी काय आपण करणार नाही आणि आपण त्यांचं कार्यालय घेणार नाही, नवीन कार्यालय आपण मागणार नाही. आणि आता आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते म्हणून अधिकृत झालेलो आहोत आणि अधिकृत झाल्यानंतर आज पहिल्यांदा हा मेळावा होतो, याचा मनामनापासूनचा आनंद आहे. वास्तविक आता हे 7 दिवसाचं काय काय आपण करणार आहोत हे माझ्या भाषणानंतर थोडं आदिल फराज वाचून दाखवतील. आणि या 7 दिवसामध्ये आपण जिथे जिथं आपल्याला शक्य आहे तिथे तिथं शिवजयंतीचे कार्यक्रम करावेत, प्रदेश कार्यालयाने जे पाठवलेलं आहे त्याची अंमलबजावणी करावी अशी माझी विनंती आहे.
आता जो युवकांचा मेळावा आहे तो आता उद्या अजितदादा पवारांचा गडहिंग्लज आणि चंदगडचा दौरा झाल्याबरोबर परवाशीच आहे. आता एका मतदारसंघातून 100 विधानसभा मतदारसंघातून मुलं यावी, तरुण यावेत आणि त्याची व्यवस्था आपण केलेली आहे. तर आता ही बैठक झाल्यानंतर आदिल फराज, बाबासाहेब, नितीन दिल्लीने बसावं. आणि आता एकच आहे की वेगळ्या गाड्या आम्ही देणार नाही, आम्ही बसेस देणार कोल्हापुरातून, तिथून आता मुलांनी जायचं आहे. आणि गाड्या दिल्या की देवालय बिवालय इथं लई पर्यटन होते आणि ते काय आम्हाला <laughs> परवडत नाही. त्यामुळं आपण बसेस नाही तर 100 मुलं कशी यायची बघा, मोटरसायकल या आणि गाडीनं जावं. आणि संध्याकाळी तिथे काय 11 ते 2 मेळावा होईल, जेवण होईल आणि जेवणानंतर लगेच आपण निघून संध्याकाळी यायचं आहे. नाश्त्याची व्यवस्था नितीन दिंडे स्वतःच करणार आहेत, त्यामुळं त्याला काही आपल्याला अडचण नाही. म्हणजे युवकांचा मेळाव्याची तयारी ही आताच्या आता झाली तरच परवाशी आपण जाऊ शकतो. त्यानंतर दुसरा जो आहे तो अल्पसंख्याकांचा मेळावा, त्याच्याकडून आपल्याकडून काय फारशी अपेक्षा नाही, 200 किंवा 300ची अपेक्षा आहे. तर त्याची आपण कधी अजून मध्ये थोडा वेळ आहे तुम्हाला, बसावं त्याची आपण करावी. आणि या गाड्यांच्या बद्दल आपण मुन्नाचा नंबर घ्या आणि मुन्नाला कळवा, ते तुम्हाला बसेस देतील. आता झालं हे महिला मेळाव्याची तयारी, सॉरी युवकांची आणि अल्पसंख्याक. आता राहता राहिला विषय ज्याचा उल्लेख बाबासाहेबांनी केला की आता आपल्याला जिल्ह्याची कार्यकारिणी करायची आहे, त्याचा बाबासाहेब लवकरात लवकर ती करावी, तालुक्या तालुक्याच्या कार्यकारिण्या कराव्यात, कारण आता लोकसभा फार लवकर आलेली आहे. मार्चच्या पहिल्या आठवड्यात आता आचारसंहिता जाहीर होईल आणि एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यापासून पहिला टप्पा होईल. 7 टप्प्यात लोकसभेच्या निवडणुका आहेत असं आम्हाला समजतंय. त्यामुळे मे एंडपर्यंत या निवडणुका पूर्ण झाल्या पाहिजेत असं नियोजन त्या निवडणूक आयोगाचं आहे अशी माहिती आम्हाला मिळालेली आहे. त्यामुळे आपले येणारे 3-4 महिने हे निवडणुकीत जाणार आहेत आणि लोकसभेत मात्र आपण सर्वांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपण सर्वांनी महायुतीचा प्रचार करायचा आहे, त्याच्यासाठी कष्ट करायचे आहेत आणि त्यांना निवडून आणण्यासाठी आपण मेहनत घ्यायची आहे. आता दुसरा उल्लेख जो बाबासाहेबांनी केला की आपण यापूर्वी अनेक वेळा सत्तेवर आलो तर आपल्याला ऑनररी मॅजिस्ट्रेट करायचं जमलं नाही. अनेक वेळा सत्तेवर आलो तर आपल्याला तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या समित्या करता आल्या नाही. ठीक आहे, 3 पक्ष असल्यामुळे थोडा मर्यादा आहे आणि त्याचं स्वरूप, त्याचे फॉर्मॅलिटीज त्याचं फॉर्मेशन हे प्रत्येक अध्यक्षाला मला वाटतं दिलेलं आहे. त्याची पुन्हा एक कॉपी आज बाबासाहेब पाटील आम्ही देऊ. तालुक्याच्या अध्यक्ष त्यांनी घेऊन बसावं आणि लवकरात लवकर मार्चच्या पहिल्या आठवड्यात जर तुम्ही याद्या दिल्या तर आम्ही ताबडतोब मी ऑर्डर काढेन. पालकमंत्री म्हणून मला अधिकार आहे, परंतु आपण जर वेळेवर दिलं नाही तर ते होणार नाही. आता ज्या समित्या आहेत त्यामध्ये अडचण एकच आहे, जिल्ह्याची समित्या जास्त आहेत, तालुक्याच्या थोड्या कमी आहेत, 6-7 आहेत, परंतु तीन पक्षांचं सरकार असल्यामुळं आणि तीन पक्षाचा वाटा असल्यामुळं महिला कोणाला द्यायची, मागासवर्गीय कोणाला द्यायचं, NT आणि भटकी कोणाला द्यायचं, OBC कोणाला द्यायचं, हे तुम्हाला तिन्ही त्या पक्षाचे अध्यक्ष आहेत बाबासाहेब, त्यांना घेऊन बसल्याशिवाय होणार नाही. आणि म्हणून आपल्याला आता कोणाकडे अधिकार आहे ते, तर त्यांना थोडंसं बाबासाहेबांनी फोन करून सांगण्याची आवश्यकता आहे त्या त्या तालुक्याच्या. आता शिवसेनेचे अधिकार आहेत दोन्ही खासदार धैर्यशील माने, संजय मंडलिक, आता त्यामध्ये तुला काही अडचणच नाही. आणि तिसरे आहेत राजेश क्षीरसागर, तुला काय अडचण नाही त्यांची. म्हणजे यांना बोलून आपण शहराची आणि तालुक्यातल्या ज्या आहेत त्यांचे त्यांच्या अध्यक्षांची नावं घ्यायची. तुम्ही महिला घ्या म्हणायचं, आम्हाला मागासवर्गीय द्या, कोण तुमच्या कार्यकर्ता तसा असेल तरच होईल ते. असं बसलेलं ते होणार नाही, करा म्हणून करणार होणार नाही, तर त्याशिवाय ते फॉर्मेशन होणार नाही. आणि दुसरं ऑनररी मॅजिस्ट्रेट 500 लोकसंख्येला एक आहे आणि त्या 500 लोकसंख्येला एक, त्यात तीन पार्ट्या, म्हणजे महिला कुणाला आणि पुरुष कुणाला, आणि त्याला मात्र कागद जास्त आहे. तर ते ऑनररी मॅजिस्ट्रेटला ते नाही पोलिसाचे हे व्हेरिफिकेशन वगैरे लागतं, ठीक आहे, पण ते केल्याशिवाय तर होणारच नाही. निदान मिळून तर थोडं लांबलं तर आचारसंहिता संपल्यावर तर होईल, परंतु काहीतरी करण्यासाठी तुम्हाला नावं द्यावी लागतील. आता नावं देताना तालुक्याच्या अध्यक्षांना द्यावी, त्यात जरी कधी ओढाताण झाली तर चांगला कोण कार्यकर्ता द्या, इच्छुकांची संख्या जरी झाली तर तुम्हाला त्याचा निर्णय घ्यावाच लागेल, तरच हे होणार आहे. तर माझी विनंती आहे, आणि मी स्वतः आज उपस्थित राहिलो आणि निधी आहे जो आमच्या वाटण्याला आला होता तो आम्ही वाटण्याचा प्रयत्न केलेला आहे. 100% सगळ्यांचं समाधान होईल तर होणार नाही, परंतु अनेकदा वाटायला आम्हाला मिळणार आहे निवडणुकीच्या आधी. तर बजेट जाहीर झाल्याबरोबर आणि आचारसंहिता उठल्याबरोबर आणखीन एक आपण देऊ. जास्तीत जास्त जिथं जिल्हा परिषद राष्ट्रवादी जिंकेल अशा पद्धतीने तुम्ही मतदारसंघ शोधा. विनाकारण प्रत्येकाला देत बसला तर काय उपयोग होणार नाही. जिल्हा परिषदेला करवीरमध्ये आणि हातकणंगल्यात 11-11 जागा आहेत आणि तिथंच आम्ही कमी पडतोय आणि त्यामुळे राष्ट्रवादीचा अध्यक्ष व्हायला आपली अडचण येते. नाही तर कायमपणाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा 2 नंबरलाच आहे. अनेक वेळा अध्यक्ष आम्ही केला आमच्या हिकमतीनं, परंतु कायमपणानं संख्या ही म्हणजे आम्ही काय करायचं, काँग्रेसने आमच्या आधी भांडणं, मग आम्ही जनसुराज वगैरे व्हायचं ते आपण करत होतो. आता काय झालं, आता महायुती सरकार आहे, आता त्या महायुतीमध्ये करावं लागेल आणि तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संख्या जास्त झाली तरच अध्यक्ष होईल आपला. तर याच्या पद्धतीनं आपण काम करण्याची आवश्यकता आहे. त्यानंतर कमिटी सांगितली, आता सगळ्या कमिटीमध्ये संजय गांधी आली, ती तर पहिली करा. तर मला वाटतं आपण सगळ्यांनी गांभीर्यानं नोंद घ्या. ही बैठक संपल्यानंतर बाबासाहेब आदिल, अनिल साळुंके यांनी बसावं. आधी युवकांच्या मेळाव्याची तयारी, मग अल्पसंख्याकांची तयारी आणि तालुक्याचे अध्यक्ष घेऊन मग ह्या समित्या आणि ऑनरेबल मॅजिस्ट्रेटची सगळी व्यवस्थित तयारी करून घ्या एवढी विनंती करतो. आज क्रीडाईचा महासैनिक दरबार हॉलमध्ये एक मोठं दालन त्यांनी केलेलं आहे, त्याचा शुभारंभ आहे 4 वाजता. मी 4:30 पर्यंत येतो म्हणून त्यांना सांगितलेलं आहे. पाहिजे आणि 5-10 मिनटं बसतो मी, परंतु हे जरा जाहीर करा. आपण सर्वजण आलात आणि मोठ्या संख्येने उपस्थित झालात. उद्या अजितदादा पवार यांचा गडहिंग्लजला आणि चंदगडला कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमालाही ज्याला येता येणं शक्य असेल त्यांनी उपस्थित राहावं अशी विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.